शहाद्यात 19 मोठ्या झाडांची कत्तल, वनविभागाच्या पंचनाम्यानंतरही झाडांच्या बुंध्यांना लावली आग. शहादा शहरातील प्रकाशा रोड लगत असलेल्या साईबाबा मंदिर परिसरातील 19 मोठ्या झाडांची कत्तल करण्यात आली असून वनविभागास तक्रार प्राप्त झाल्यानंतर पंचनामा केल्यावरही पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने कत्तल केलेल्या झाडांची बुंधे जाळण्यात आली आहेत. मात्र वनविभागाकडून पंचनामा करण्यापलीकडे अद्यापही झाडे कत्तल करणाऱ्यांवर कुठलीही कारवाई केली नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. शहरातील कुकडेल शिवार अंतर्गत सर्वे नंबर 96/3 मधील प्रकाशा रोड लगत असलेल्या साईबाबा मंदिर परिसरातील 0.31 आर क्षेत्रातील नीम व पिंपळ जातीची 19 मोठ्या झाडांची कत्तल करण्यात आली आहे. या संदर्भात वनविभाग शहादा यांच्याकडे रवींद्र बनकर यांनी जितेंद्र गिरधर पटेल व अन्य एकाच्या विरोधात तक्रार दिली आहे. या तक्रारीची दखल घेत वनविभागामार्फत सदर जागेचा आणि कत्तल केलेल्या झाडांचा 21 फेब्रुवारीला पंचनामा केला असता त्यांना 19 झाडांची कत्तल केल्याचे आढळून आले. त्यात तोडलेल्या झाडांची परस्पर विल्हेवाट लावण्यात आली असल्याने कत्तल केलेल्या झाडांच्या बुंध्यांची मोजमाप करून त्यांचे वय, आकार आणि उंची निश्चित करून त्यावर नंबर लिहिण्यात आला होता. वनविभागाने पंचनाम्याची कारवाई पूर्ण केल्यानंतर तक्रारीत नाव समाविष्ट असलेल्या संशयिताला घटनास्थळी बोलवण्यात आल्यानंतर देखील वनविभागाच्या कार्यालयात संशयित उपस्थित राहिला नाही. दरम्यान पंचनामा पूर्ण केल्यानंतर रात्रीतून कत्तल केलेल्या झाडांच्या बुंध्यांना जाळून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. एकीकडे शासन, वनविभाग, सामाजिक संस्था व पर्यावरणप्रेमी पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी झाडे लावा, झाडे जगवा आणि पर्यावरणाचा समतोल राखा यासाठी सतत प्रयत्न करत असताना वनविभागाच्या हलगर्जीपणामुळेच खुलेआम झाडांची कत्तल करण्याचे प्रकार होत असून शहरातील साईबाबा मंदिर परिसरातील मोठ्या झाडांची झालेली कत्तल त्याचेच द्योतक म्हणावे लागेल. वनविभागाकडून झाडांची कत्तल करून त्यांच्या पंचनाम्यानंतरही बुंध्यांना जाळून पुरावा नष्ट करण्याचा प्रकार झालेला असतानाही कारवाई झाली नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे.